आपल्या गावामध्ये नागपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातात. शासनाने बंदी घातल्यानंतर जे अ, कार्यक्रम आहे तो पारंपरिक तो बंद करण्यात आला आहे, त्याबाबत आपली काय मागणी असणार आहे?
आमची प्रशासनाकडे एकच मागणी आहे की गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या गावात नागपंचमी हा एकदम अ, अख्खं गाव गुन्ह्या गोविंदाने साजरा करत आहे नागपंचमी सण. कित्येक नाग देवता इथं ऑटोमॅटिक मंदिराच्या बाजूला मंदिरात निघतात. ते कुठून गे- रानातून किंवा बाहेर गावातून आणायला कधी जात नाही. इथंच नाग निघलेले नाग आम्ही पूजाचं काम माग मागच्या माग करत होतो. पण त्यानंतर शासनाने, फॉरेस्ट खात्याने जी बंदी घातलेली आहे, आज तीन चार पाच ठिकाणी नाग निघले होते, तरी सुद्धा प्रत गेल्या वर्षी तंबी दिल्यामुळं एकही माणूस नाग अ, काठीवरती घेऊन मंदिरात किंवा मंदिराच्या आजूबाजूला सुद्धा फिरकलेला नाही. तरी प्रशासनाने आम्हाला तो तसा सण सा म्हणजे नागदेवतेची पूजा करायचं परवानगी मिळावी, एवढी आमच्या समस्त गावकऱ्यांतर्फे विनंती आहे.